मंडळी, सातार भागामध्ये मेथीची भाजी कशी केली जाते त्याचा सिंपल असा साधा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यात आधी मेथीची जुडी आहे ना स्वच्छ धुवून घ्यायची बरं का, कारण खराब वगैरे असते तर ती धुवून घ्यायची. आता बघू शकता पानं कशी व्यवस्थित अशी घेतलेली आहेत आणि कवळी कवळी पानं असतात ना तीच घ्यायची असतात. नीट केली, त्याच्यानंतर ती स्वच्छ धुवून घेतली, चाळणीमध्ये ठेवलेली आहे. आता मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि कांदा टाकायचा आहे. आता कोण कोण कांदा टाकतं, कोणी नाही टाकत, कोणी फक्त लसणावर पण सुद्धा बनवतं भाजी ही, तरीसुद्धा ती छानच लागते. फक्त लसूण जरी घालून बनवली तरी पण छान लागते. पण कधी कधी काय असतं, मेथीची भाजी बनवल्यानंतर खूप कमी होते आणि ती घरातल्या सर्वांना पुरत नाही, त्याच्यासाठी आपल्याला कांदा टाकावा लागतो. तर सुरुवातीला मी इथं एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो छानपैकी परतून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यात मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मिरच्या आहेत ना थोड्या मोठ्या ठेवलेल्या आहेत, त्याचं कारण सांगते. जेव्हा मुलं खातात ना तेव्हा ती मिरची दाताखाली येते, तर त्यासाठी थोडी मोठी मिरची असली की पटकन दिसून येते की बाबा मेथीच्या भाजीमध्ये मिरची आहे, ती पटकन काढता येते बाजूला, तर त्यासाठी मोठ्या ठेवलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर कांदा आणि मिरच्या छानपैकी परतून घेतल्या, थोडंसं लसूण टाकलेलं आहे तो सुद्धा परतून घेतला. आता त्याच्यानंतर बघा ही मेथीची भाजी जी आपण निथळत ठेवलेली आहे, याच्यामध्ये माती वगैरे खूप जास्त असते, तर व्यवस्थित अशी धुवून घ्यायची दोन चार पाण्याने. तर बघू शकता आता छानपैकी अशी परतून घ्यायची. बघू शकता रंग किती छान आलेला आहे तो. या भाजीचा असाच रंग आला पाहिजे तेव्हाच तिची चव छान लागते. आता मीठ आहे ना थोडं सगळ्यात शेवटी टाकायचं, लगेच मीठ टाकायची घाई करायची नाही. आणि याच्यामध्ये कोण मुगाची डाळ टाकतं तर कोण शेंगदाणे टाकतं, तर तुम्हाला तर माहिती आहे सातारा शेंगांसाठीच फेमस आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आम्ही शेंगदाण्याचं कूटच टाकतो. बाकी वेगळी अशी मेथीची भाजी मी लसूणी मेथी वगैरे केलेली आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आता त्याच्यापेक्षा वेगळी अशी भाजी आमच्याकडे तर केली जात नाही. तर बघू शकता आता ह्याच्यामध्ये मी शेंगाचं कूट टाकलेलं आहे, शेंगदाणे छानपैकी भाजून घेतलेले आहेत आणि जाडंभरडं असं कूट केलेलं आहे. आता ते टाकून घेतलं. आता याच्यात मीठ टाकायचं आहे. आता याला पाणी सुटतं बरं का, थोडा वेळ असंच ठेवायचं. ते पाणी पूर्ण आटलं की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर थोडा वेळ लागेल आता, कारण मेथीच्या भाजीला पाणी थोडं जास्त सुटतं आणि मीठ टाकलं की पाणी सुटतं सुटतं, त्याच्यासाठी थोडासा वाट बघावी लागेल. आता छानपैकी परतून घ्यायचं. सिंपल अशी रेसिपी आहे, चपातीसोबत भाकरीसोबत उत्तम अशी लागते. तुमच्याकडे कशी मेथीची भाजी बनवतात नक्की सांगा. आता बघा भाजी किती कशी आहे त्याच्यावरती पण तिची चव डिपेंड राहते. बरं नाही तर कोणती कोणती मेथीची भाजी जी असते जास्त जून झालेली ती कडू लागते, तुम्हाला तर माहीतच असेल. तर बघू शकता फायनली तर आपली अशी भाजी तयार झालेली आहे. तर ही भाकरीसोबत मी खाल्ली होती. तर कसं
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.